कधी कधी असं वाटतं का की स्वतःच्या एक जोरात थोबाडीत मारून घ्यावी, स्वतःचाच खूप राग येतो आहे? नसेलही वाटत तरी फक्त पाच मिनिटं मन लावून शेवटपर्यंत नक्की ऐका आणि तुमच्या सुपर ब्रेनमध्ये सेव्ह करून ठेवा. तुमच्या वागण्यातली कोणती चूक अशी आहे जी तुमच्या आत्म्याला जाळत राहते, स्वतःचं अस्तित्व धूसर करत राहते? कधी कधी तुम्ही फक्त समोरच्या व्यक्तीसाठी एक पर्याय असता. दुःख, एकटेपण, बोर होतं किंवा फायदा हवा असतो ना, तेव्हाच तुमची कळवळून आठवण येते. ज्याच्यावर जीव ओतून प्रेम केलं, आज त्यांनीच एकटं सोडलं. तुमच्याकडे छन छन वाजणारा पैसा, उच्च पद किंवा वेळ नसला की अशा प्रकारची लोक अचानक गायब होतात तुमच्या आयुष्यातून. आता बरेचदा अशा लोकांसोबत आपण भावनिकरित्या खूप कनेक्ट झालेलो असतो. करून घेतलाय याची जाणीव झाली की आपल्याला असह्य वेदना होतात आणि खरोखरच एक स्वतःच्या गालफडात मारून घ्यावीशी वाटते की मी का इतकी मदत केली असेल, मी का इतका चांगलं वागलो असेल. आणि या आपल्या चांगुलपणाचा आपल्यालाच त्रास व्हायला लागतो. आता अशा लोकांनी आपल्याला जेव्हा एकटं टाकलेलं असतं, तुमचा वापर करून झालाय, आता तुम्हाला एकटं सोडून दिलं गेलंय का? मग हार्टिली कॉंग्रॅच्युलेशन्स. आज स्वतःला एकटं वाटतंय तर आता नीट ऐका. अशी मतलबी लोकं जी उपयोगापुरतं तुम्हाला वापरतात आणि यूज अँड थ्रो प्लास्टिकसारखं तुम्हाला फेकून देतात. मग अशा माणसांसोबत आपण आपल्याकडून कुठलंही नातं ठेवणं म्हणजे आपल्या आत्म्याला रोज जाळणं होय. तुम्ही ज्याला मित्र समजत होतात ना, तो फक्त तुमच्यावर चढून तुम्हाला चिरडून पुढे जाण्याचा विचार करत होता. दुसऱ्यांना खुश ठेवताना जर तुम्हाला स्वतःला कमी करावं लागत असेल ना, तर ते नातं नाही, तो गळफास आहे, गळफास. वापरून घेणारे कधीच बदलत नाहीत. त्यांना फक्त तुमच्या होची सवय असते. तुमचं नाही ऐकताच त्यांची खरी ओळख समोर येते. त्यांच्या चेहऱ्यावरचा नकाब झटकन उतरतो. नेहमी इतरांसाठी पायरी होऊन जगायचं का, की आता स्वतःसाठी उभं राहायचं? दुनिया तुमच्यासाठी टाळ्या वाजवायला थांबलेली नाही, हे वास्तव आहे. नव्वद टक्के लोक तुमच्यासोबत फक्त तेव्हाच असतात जेव्हा तुम्ही त्यांच्या नियमित उपयोगाचे असता. एकटेपणातून सावरणं आणि हे एकटेपण तुम्हाला आता काय देतं ते ऐकून घ्या. इथपर्यंत आले आहात तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. एकटं चालणं कठीण असू शकतं, पण मतलबी लोकांसोबत चालणं म्हणजे आत्महत्येसारखं आहे. ज्यांना तुम्ही आपलंसं मानलं तेच जर तुम्हाला सोडून गेले असतील तर एकटं होणं हा तुमचा आता कमकुवतपणा नाही, ती तुमची सुरुवात आहे. मतलबी लोकांसोबत राहण्यापेक्षा हजारपट चांगलं आहे एकटं राहणं. कारण जेव्हा तुम्ही एकटे असता ना, तेव्हाच तुम्ही तुमच्यातली खरी ताकद ओळखता. तेव्हाच तुम्हाला लोकांच्या फालतू गुलामीतून खरी मोकळीक मिळते आणि तेव्हाच तुम्ही असा व्यक्ती बनता ज्याला या जगात कुणीही तोडू शकत नाही.
ज्यांना फक्त गरज पडली की आठवण येते ना, त्यांच्यापासून दूर जायलाच पाहिजे. हे खूप कठीण असतं माहिती आहे, पण करावंच लागेल. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता दुसरा पर्याय नाही आहात कोणासाठी. तुम्ही स्वतः एक अंतिम टप्पा आहात. लोकांसोबत राहून तुम्ही त्यांच्या अपेक्षांप्रमाणे वागत राहता. एकटेपणात तुम्हाला स्वतःच्या आत्मसन्मानाची खरी किंमत कळत असते. एकटेपणाने कधीच फसवणूक केली नाही, पण मतलबी लोकांनी नेहमी केली. एकटेपण शिकवतं स्वत्व कसं जपायचं, स्वतःला कसा मान द्यायचा. शांतता हवी आहे की जळणारं तुटलेलं आयुष्य, हा निर्णय आता फक्त तुमचा. लोकांसाठी जगताना तुम्ही स्वतःला हरवून बसता. नेहमी इतरांना मुजरे करून हो हो म्हणून खुश करत राहिलात तर स्वतःचा चेहरा धूसर होतो. एकटं राहणं म्हणजे स्वतःसोबत प्रामाणिक वेळ घालवणं, जे कधीच तुमचं शोषण करत नाही आणि तुम्हाला स्वतःबद्दल चुकीची भावना देत नाही. एकटे राहा, कारण तिथेच तुमची खरी ओळख सापडते. जेव्हा सगळं शांत असतं तेव्हाच आपल्या आतला आवाज ऐकू येतो. एकटे राहून तुम्ही जे खरे आहात ना, ते नक्कीच होऊ शकता. स्वतःलाच समजून घेतलं नाही तर इतर कोणी कसं समजणार? एकटेपण शिकवतं जखमा स्वतः भरायच्या असतात. कमकुवतपणा ताकदीत बदलण्याचं शिक्षण हे फक्त एकटेपण देतं. तुमच्यासाठी टाळ्या दुसरं कोणी वाजवो ना वाजवो, स्वतःसाठी टाळी तुम्हीच वाजवायला शिका. ज्यांना नेहमी गर्दी लागते ना, ते आतून रिकामे असतात. म्हणून एकटं वाट चालायला कधीही घाबरू नका. तुम्हाला स्वतःला शोधायला एक खूप चांगला चान्स मिळालाय, यासाठी अशा वापरू लोकांना धन्यवाद द्यायला शिका. पण पुन्हा अशी चूक आपल्याकडून होणार नाही की ज्याने आपल्याला स्वतःचाच राग येईल, याची पुरेपूर
खबरदारी घ्या.